सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चंद्रग्रहण आहे. सात तारखेला रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून चंद्रग्रहण चालू होईल आणि आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे एक वाजून सव्वीस मिनिटांनी चंद्रग्रहण संपेल. हे ग्रहण भारतात दिसणार असल्यामुळे सुतक काळ लागू होईल. आता सुतक काळ म्हणजे ग्रहणापूर्वीचा अशुभ काळ. ह्या काळात शुभ गोष्टी करू नयेत, खाण्यापिण्याची पथ्य पाळावीत आणि गर्भवती महिलांनी विशेष काळजी घ्यावी, विशेष पथ्य पाळावीत अशी मान्यता आहे. आता सायंटिफिकली बघितलं तर ग्रहण ही एक भौगोलिक घटना आहे, पण शास्त्रामध्ये ज्या काही गोष्टी सांगितल्या जातात त्या जनकल्याणार्थ आणि सर्वांच्या आरोग्याबाबत विचार करूनच सांगितल्या जातात. त्यामुळे ग्रहण पाळायचं किंवा नाही पाळायचं हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. समजलं? त्यामुळे तुम्हाला ग्रहण पाळायचं असेल तर पाळा किंवा नसेल पाळायचं तर पाळू नका, पण उगीच धर्माला नावं ठेवू नकात. समजलं? जय श्रीराम.